मोफत बियाणे वाटप योजना. तर कोणत्या शेतकऱ्यांना मोफत बियाणे मिळणार आहेत, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात, काय करावे लागते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाविषयी माहिती, सर्व शेतीविषयी माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसाळा सुरू झाला आणि खरीप हंगामाची तयारी सुरू झालेली आहे. म्हणूनच राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी आणले एक सुद्धा रुपये न घेता मिळणारी योजना, मोफत बी बियाणे वाटप योजना 2025. तर होय, आता तुम्हाला सोयाबीन, भात, उडीद, मूग, तूर, मका आणि अनेक पिकांची प्रमाणित बियाणं मोफत मिळणार आहेत. तर या योजनेचे फायदे कोणते आहेत हे आपण पाहूया. तर शेतकऱ्यांना प्रमाणित दर्जाचे बियाणं मोफत दिली जाणार आहेत. बियाणं थेट गावात वितरण केंद्रावर पोहोचली जाणार आहेत. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच प्राधान्य मिळणार आहे. तर एकही पैसा द्यावा लागत नाही, 100% अनुदान आहे. पीक उत्पादनात वाढ व दर्जा सुधारतो. एक हेक्टरीसाठी आवश्यक बी नियोजन प्रमाणात वाटप असते. तर ह्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत हे आपण पाहूया. तर शेती करणारा माणूस हा शेतकरी असावा. सातबारा उतार्यावर नाव असणं आवश्यक आहे. किमान 0.5 हेक्टर जमीन असावी. आधार कार्ड आणि बँक खाते अनिवार्य आहे. तर PM किसान किंवा महाडीबीटीवर नोंदणी असलेल्याचं प्राधान्य आहे. तर अर्ज प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने गावातील कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जावे. तर अर्ज फॉर्म घ्यायचा आहे. बियाण्याचं पीक, हेक्टर जमीन तपशील भरायचा आहे. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक झेरॉक्स आणि मोबाईल नंबर ही कागदपत्रे लागणार आहेत. तर ऑनलाईनही आपण mahadbt.maharashtragovernment.in येथे जाऊन अर्ज करू शकता. तर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट डिस्ट्रीब्युशन स्कीम म्हणून पर्याय निवडायचा आहे. नंतर आधार नंबर OTPने लॉग इन करायचा आहे. पीक व क्षेत्र निवडून फॉर्म सबमिट करायचा आहे. अर्जाची प्रिंट PDFने जतन ठेवायची आहे. तर जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान गावातल्या सेवा केंद्र, सोसायटी, कृषी कार्यालयातून या बियाण्याचे वाटप होणार आहे. यादीत नाव आली की कृषी सहाय्यक यांच्याकडे नाव तपासायचे आहे. तर हा व्हिडिओ गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. फुकट बी बियाणे मिळवायचं असेल तर लवकर अर्ज करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजना मराठीत समजून घेण्यासाठी आमचा सरकारी योजना हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी योजना, शेतकऱ्यांचा आवाज, तुमचं चॅनल.